काय करतं? मला असं वाटतं की अशी एखादी कंपनी जर का तिथे असेल, आता तुम्हाला माझ्या इथलं उदाहरण सांगतो. पाचोऱ्यामध्ये क्रिप्टो करन्सी आली, त्या क्रिप्टो करन्सीनी शेकडो करोड रुपयाचा फ्रॉड केला, लोकांना आमिष दाखवले. पहिल्या वर्षभरात 3-3, 5-5% ज्यांना होते तोपर्यंत यांचा 200-500 कोटी रुपयाचा फ्रॉड झाला आणि ते सुरळीत निघून गेले. आता एक राहुल माळी नावाचा व्यक्ती जो नाशिकला आहे, आता त्या राहुल माळीकडे 200 कोटी रुपये फक्त माझ्या पाचोरा शहरातल्या लोकांनी 5%च्या आमिषापोटी 200 कोटी रुपये टाकले आणि तो राहुल माळी आता फरार आहे, नाशिकला आहे. कोणीही कंप्लेंट द्यायला, कारण त्यांच्याजवळ प्रूफही नाही, त्यांनी फक्त इन्व्हेस्टमेंट केली. मग एवढा आकडा वाढत तोपर्यंत किंवा अशा कंपन्या जेव्हा इतक्या करोडो रुपयाचा फ्रॉड करतात, मग तोपर्यंत पोलीस स्टेशन काय करतं? तर मला असं वाटतंय की जसं आपण एखादा भाडेकरू आला तर त्याचा अग्रीमेंट करून पोलीस स्टेशनला कळवायला लावतो, तशी एखादी कंपनी जर का अशी बोगस त्या शहरात येत असेल तर मला वाटतं त्यांनी पोलिसांनी हा विषय घेतला पाहिजे. हे सगळं करोडो रुपयाचा फ्रॉड झाल्यानंतर कोणीतरी कंप्लेंट देत असेल तर मग आपलं पोलीस स्टेशन तिथे नेमकं काय करतं? तर मला वाटतं हा विषय खूप सिरियस आहे. हा विषय जर आपण
जनजागृती करते सर, आणि गोपनीय माहिती बी काढायला लावतो एरियामधला असं कुठल्या कंपनी आहेत का, म्हणजे काय काय लोकांचे ऑफिस पण नाही आहे.
आमच्या इकडचे पैसे गेले.
आणि जे लोक पळून गेल्यानंतर एजंट
आहेत ना, मी सांगतो ना, हा
मला माहिती आहे कसं.
जे कोणी म्हणजे पहिल्या स्तरावर जे एजंट असतात त्यांच्या पाठीमागे लोक पडल्यानंतर आमच्याकडे येतात, म्हणजे
एजंटनी, मी तुम्हाला तेच म्हणतो ना, लोकांकडे प्रूफच नाहीये आणि अशा बोगस कंपन्या आपल्या प्रत्येकाच्या शहरात आहे. मी नुसतं आपल्या जळगाव जिल्हा म्हणत आहे, पण आता माझ्याकडे म्हणजे लेटेस्टचा विषय आहे.
बरोबर.
मग एक व्यक्ती तर फरार आहे, म्हणजे तो गायब आहे, ती बाई कंप्लेंट द्यायला येते, त्याची बायको.
आम्ही काही प्रूफ मागत नाही सर, पुन्हा नोंद करून दाखल करून पुढे तपास करायचा चालू आहे. आम्ही काय IT department नाही, आम्ही काही प्रूफ मागणार नाही, म्हणजे आम्ही गुन्हा दाखल करून तपास करूया.
मग त्याच्यात आणखी दुसरा विषय आहे, तुमच्याकडे प्रूफ नाही, तुम्ही IT department नाही, मग तो जर का शेकडो करोड रुपयाचा फ्रॉड करत असेल, आपण गुन्हा दाखल केला, आपली तपासाची टीम तिथं गेली ना, त्याला 5-50 द्यायला काहीच अडचण नाही त्याला, तो डायरेक्ट रिटर्न येतो, आरोपी तिकडेच राहतो. कारण तुम्ही IT नाही, तुमच्याकडे प्रूफ नाही, वॉरंट नाही, हा फक्त तिथे जातोय, त्याला भेटतोय.
सर नाही, म्हणजे मी माझं म्हणणं आहे सर, म्हणजे जर कोणी लोक समोर येत आहे.
आताही तो व्यक्ती, आताही मी तुम्हाला एक सांगतो साहेब, राहुल माळी नाव घेऊन सांगतोय, राहुल माळी नावाचा व्यक्ती आताही नाशिकमध्ये आहे.
आणि त्यांनी किमान 100 करोड रुपयाचा फ्रॉड केलेला आहे. लोक गुन्हाही का दाखल करत नाही? दाखल केल्यावरती केस कोर्टात जाते. कोर्टात तो काय होईल, त्यांनी हात वर करून दिले, कोर्टात केस चालते. आता त्यांनी मे महिन्याची त्यांना गॅरंटी दिली आहे की मी मे महिन्यापर्यंत परत देतो. त्या आमिषावर, त्या आशेवर.
सर, काय झालं की पब्लिकचा इंटरेस्ट प्रकरण असेल, हे असे ठेवीदारांचं ज्याचं तुम्ही स्वतः तपास करत नाही.